नमस्कार, मी आदेश बांदेकर अत्यंत व्यवस्थित आहे आणि सुदृढ सुखरूप प्रवास करतो आहे. कारण इतक्या जणांचे मला फोन येत आहेत, अत्यंत काळजीपोटी, प्रेमापोटी, आणि जे संपर्क साधू शकत नाहीयेत ते हळहळ व्यक्त करतायत. आणि कारणही तसंच आहे, कारण आपले खूप हितचिंतक असतात. तसंच कुणीतरी अत्यंत अतृप्त भावनेने वेगवेगळ्या बातम्या पसरवतं. आता ही वृत्ती आहे, या वृत्तीला कोणी काही करू शकत नाही. बरं, बातम्या पसरवत असताना अगदी आदेश बांदेकरांच्या हृदयाचे ठोके मंदावले इथपासून ते अगदी निधनापर्यंत, म्हणजे श्रद्धांजली सुद्धा काही जणांनी अर्पण केल्यासारखी ही भावना, ही वृत्ती माझ्यापर्यंत होतं तोपर्यंत ठीक होतं. मी हसण्यावारी या सगळ्या वृत्तीकडे दुर्लक्ष करत होतो. पण आत्ताच मी सोशल मीडियावर बघितलं तर म्हणजे मनोरंजन क्षेत्रातले अनेक दिग्गज, अनेक कलावंत जे इतके काम करतायत, प्रवास करतायत, त्यांच्याबद्दलच्या बातम्या सुद्धा अशाच होत्या. म्हणजे कुणाचा घाटात अपघात, कुणाचा अख्खी बसलाच अपघात, तर कुणी म्हणजे थेट पोहोचवण्यापर्यंत. तर आता या सगळ्यांना पोहोचवायची वेळ आलेली आहे असं मला वाटतं. आणि हे पोहोचवायचं असेल तर ही वृत्ती नाहीशी व्हायला पाहिजे. आणि ही वृत्ती नाहीशी करायची असेल तर यांचा जो काही स्वतःचे व्ह्यू वाढवण्यासाठी इतरांच्या नावाचा वापर करून चार पैसे कमवण्याचा हा जो धंदा आहे ना, तो बंद पाडायचा असेल तर यांना रिपोर्ट केलं पाहिजे जास्तीत जास्त लोकांनी. कारण ही वृत्ती अत्यंत घातक आहे आणि त्याच्यामुळे कुणाचं तरी नकळत कसं तरी किंवा कुटुंबातल्या कुणाचं तरी त्यामुळे नुकसान होऊ शकतं. तेव्हा या वृत्तीला श्रद्धांजली वाहावी असं मला मनापासून वाटतं. आणि सुदैवाने जे जे आणि ज्यांच्या ज्यांच्याबद्दल किमान 25 ते 30 मराठी इंडस्ट्रीतल्या कलावंतांबद्दल अशा पद्धतीची बातमी आपल्या आपल्या स्वतःच्या पेजवरती टाकणाऱ्या वृत्तीला मी मनापासून श्रद्धांजली अर्पण करतो. हसावं नाहीतर काय करावं. मी मात्र व्यवस्थित आहे, सुदृढ आहे. आणि हो, ज्यांनी ज्यांनी माझी काळजीपोटी मला फोन केला त्या सगळ्यांना सांगतो मी व्यवस्थित आहे.